भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची आम्ही सेवे करी माऊलींचे से, चरण सेवा सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य संचलित आषाढी वारी निमित्त महाआरोग्य शिबिर दोन हजार पंचवीस स्थळ तीन रस्ता पंढरपूर दिनांक पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीस विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांद्वारे आरोग्य सेवा व जनजागृती सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरविण्यात येणाऱ्या आरोग्य सेवा त्यामध्ये मोफत तपासणी व औषधोपचार आरोग्य दूत मार्फत आरोग्य सेवा एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका स्त्रीरोग तज्ञांमार्फत सेवा पाणी नमुने तपासणी पाण्याच्या स्रोतांची ओटी टेस्ट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाच्या माध्यमातून मोफत सेवा आपत्कालीन सेवा वारीमार्गावरील हॉटेल्स व वा निवासस्थानाच्या स्वयंपाक स्थळांची तपासणी धूर फवारणी सुसज्ज आरोग्य पथके चित्ररथामार्फत जनजागृती मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष हिरकणी कक्ष औषधी वाटप जैव कचरा विल्हेवाट आरोग्य शिक्षण संवाद आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम वारकऱ्यांसाठी चरणसेवा पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिर महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर राज्यमंत्री व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून महाआरोग्य योजना पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी इथे दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आरोग्यविषयक सल्ला टोल फ्री क्रमांक శన్య్య చార్